नमस्कार, आपण पाहतात Amravati City News. महत्त्वाची बातमी पाहूया. चांदूर बाजार तालुक्यातील सोनोरीमधील उद्धव चर्चण यांच्या घरासमोरील विजेचा खांब स्थलांतरित करण्यात यावा याकरिता विलास चर्चण यांनी विद्युत पुरवठा सुरू असलेल्या वीज खांबावर चढून अनोखे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न केले आहे. महत्त्वाची बातमी आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले विद्युत खांब तात्काळ काढावे यासाठी महावितरण कार्यालयाला स्थानिक ग्रामपंचायतीने दोनदा नाहरकत प्रमाणपत्र दिले, परंतु महावितरण कंपनीने वीज खांब स्थलांतरित करण्यासंदर्भात कुठलीही कारवाई केली नाही. अखेर सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी विद्युत पुरवठा सुरू असलेल्या खांबावर चढून आपल्या आंदोलनांना त्यांनी सुरुवात केली, तर सदर विद्युत खांबावर विद्युत पुरवठा सुरूच होता. अखेर दुपारी एकच्या सुमारास आंदोलनस्थळी महावितरण व पोलीस विभागाचे अधिकारी धडकले आणि याबाबतचा अहवाल स्थानिक ग्रामपंचायतीचे सचिव यांनी महावितरण व पोलीस प्रशासन समक्ष सादर केला. महावितरणाच्या म्हणण्यानुसार सदर जागा ही सर्वे नंबर एकशे एकोणवीस ची असून ही न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे सदर जागेवरील विद्युत खांब काढता येत नाही. त्यामुळे या संदर्भात आंदोलक व महावितरणाचे सहाय्यक अभियंता दिनेश भागवत यांच्यामध्ये चर्चा करण्यात आली.